मंत्री संजय शिरसाट मनोज जरांगे यांच्या भेटीला चर्चेला उधाण, दोघांनी सांगितलं महत्त्वाचं कारण. सामाजिक न्यायमंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज सोमवार दिनांक सोळा दुपारी अंतरवाली सराटीत जाऊन मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीत दोघांमध्ये महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. दोघांनी सुद्धा याबाबत प्रसारमाध्यमांना माहिती दिली. मात्र अचानक झालेल्या या भेटीने चर्चेला उधाण आलेलं आहे. मंत्री संजय शिरसाट यांच्या भेटीनंतर जरांगे यांनी म्हटले की गुवाहाटी येथील I I T कॉलेजला लागलेल्या एका विद्यार्थ्यासह अनेक विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र मिळत नसून अधिकाऱ्यांकडून अडवणूक केली जाते असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे मंत्री संजय शिरसाट यांना या अडचणी दूर कराव्यात अशी विनंती केली. तसेच यावेळी मराठा आरक्षण संदर्भात चर्चा झाली. आम्ही राज्यातील प्रत्येक आमदार, खासदार, मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या यांना आंतरवाली सराटी येथे बोलवणार आहोत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय येणाऱ्या तीस जूनच्या अधिवेशनात मार्गी काढा अशी आमची मागणी आहे. यावेळी जे खासदार, आमदार, मंत्री आलेले ते आपले, जे नाही आले त्यावरून मराठा समाजाला कळेलच की कोण आपलं आणि कोण परकं. तीस जूनला जर मराठा आरक्षण प्रश्न मार्गी लागला नाही, जर आडमुठेपणा सरकार की मराठे हे होणार, त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाऊन धडकणार, त्यानंतर मागे फिरणार नाही. परिणाम काय व्हायचे ते होईल, आम्हाला माहीत नाही. काल सत्ताधारी आणि विरोधकांचे दहा ते पंधरा आमदार येऊन गेले. आम्ही त्यांना सांगितले की एकोणतीस जूनला आंतरवाली सराटीत राज्यव्यापी बैठक आहे. त्यात सांगणार की आम्ही एवढे आमदार, खासदार, मंत्री यांना फोन केले, त्यातील एवढे आलेत आणि त्यानंतर समाज बघेल काय करायचं ते, असा इशारा जरांगे यांनी दिला आहे.
प्रधान सचिवाला सूचना देण्यात आल्या आहेत की एका जिल्ह्यापुरता नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तातडीने आदेश निर्गमित करावेत आणि जात पडताळणी जे विद्यार्थ्यांचं आहे त्याला प्रायोरिटी देऊन तातडीने ते सर्टिफिकेट इश्यू करावे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होईल. आता एक प्रकरण जे माझ्यासमोर आलंय ते I I टीला त्या मुलाचा नंबर लागला, अठरा तारीख शेवटची, वीस फेब्रुवारीला त्यांनी सबमिशन केलेलं आहे. वीस फेब्रुवारी ते आतापर्यंत त्याला जात पडताळणीचं ते सर्टिफिकेट त्याला देण्यात आलेलं नव्हतं. म्हणून तातडीनं अधिकाऱ्यांना सुद्धा मी स्वतः फोन केला. तर मला वाटतं असे प्रकार महाराष्ट्रात जे अनेक ठिकाणी घडतायत ते आता घडू नयेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं वर्षभराचं नुकसान होऊ नये, शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून प्रधान सचिव आता तातडीने ते आदेश निर्गमित करतायत आणि मला वाटतं की आज उद्यामध्ये हे सर्व सर्टिफिकेट इश्यू करण्याचं आमचं धोरण आहे.
दादा, किती महत्व किती महत्वाचा विषय होता, कारण तुमच्याकडे लोक सतत चकरा मारतात.
लय अतिमहत्वाचा विषय आणि खरंच अशी तत्परता पाहिजे. मी इथं आलेत म्हणून नाही म्हणत, सिरसाट साहेबासारखे जर सगळ्या मंत्री महोदयाने तत्परता घेतली तर गोरगरीब लोक जे आशानं बघत असते सरकारकडं, मायबाप ही शब्दानं, मायबापाचा अर्थ खूप मोठा आहे, ज्याला समजून घ्यायचा त्याने समजून घेतला पाहिजे. कारण आजचा विषय असा होता की दीपराज घोगरे म्हणून आहे, तो मुलगा आता गुवाहाटीला I I टीला लागलाय आणि अठरा म्हणजे जून आता उद्या परवाच्याला क्लोज व्हायला लागलेत ॲडमिशन आणि तुम्ही व्हॅलिडिटी देत नाही. म्हणजे मंत्री महोदयांपेक्षा बी अधिकारी शहाणे झालेत असा याचा अर्थ व्हायला लागलाय आता. कशासाठी बाबा काय पाहिजे तुम्हाला? ते जर एवढे तळमळीनं काम करताय, संभाजीनगरपासून अंतरवालीपर्यंत जाय, अंतरवालीपासून धाराशिवपर्यंत जाय, धाराशिवपासून अहिल्यानगरपर्यंत जाय, तिथून पुण्याला बैठका घ्या. कशासाठी घेतायत की गोरगरिबांचे कामं होत नाही. तुम्हाला ते फॉलो नाही करायचं, तुम्हाला अंमलबजावणी नाही करायची सांगितलेल्या विषयाची. म्हणजे गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं व्हायला नको. आता त्या आईच्या डोळ्यात पाणी होतं बरं, स्वतः मंत्री महोदयांनी बघितले. बहुतेक ते कुटुंब अत्यंत गरीब आहे. आता एकुलता एक मुलगा, त्याच्या जोरावरती आपलं भविष्य घडवायचं आहे, रोजीरोटी पोटाची त्याला आता कमवायची, त्यातून नोकरी लागून, आणि तिथंच नेमका तुम्हाला घाला घालायचा, म्हणजे नरडीचा गोट घ्यायचा नेमका अधिकाऱ्यांना. सरकारला घ्यायची इच्छा नाही, मग अधिकाऱ्याला घ्यायची इच्छा, असा याचा अर्थ आहे का? तुम्ही जाणून बीडला तसंच केलंय की शिंदे सर म्हणून आहेत, ते मंगेश भाऊ पोकळे म्हणून आहेत, त्यांच्या मुलीचं दिलंय. बघा आता मंगेश भाऊ पोकळे यांचं बीडचा विषय आणि ते स्वतः वकील संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. इतक्या हुशार माणसाच्या मुलाचं झालंय सहा महिन्यापूर्वी, मुलीचं रोखून धरलंय. काय पद्धती राव? शिंदे सर साष्ट पिंपळगावचे, त्यांचं रोखून धरलं. आता धाराशिवला हीच पद्धत चालू आहे, आपल्या लातूरला पण हीच पद्धत चालू आहे, आमच्या अंबडला सुद्धा भांबेरीचे रोखलेत आणि साष्ट पिंपळगावचे पण रोखलेत. असे कित्येक असते, मला माहित होते ही एवढी आहेत. लोक कदरून गेलेत. त्या कन्नडला आणि फुलंब्रीला तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यात तिथं असंच प्रोग्राम चालू आहे, लोक रडायला लागले. तो ॲडमिशनमुळे फी भरायला लागते नाही, ते म्हणतात ॲडमिशनच कॅन्सल करतो. गेलं ना दहा वर्ष व्हायला जाईल मंत्री महोदय साहेब त्यांचं. हे अधिकाऱ्यांना काय करा, एकतर यांना आता एकदा गोडीत सांगा, आता तुम्ही चांगली गोष्ट केली, खरंच मनापासून आभार तुमचे की प्रधान सचिवांना तुम्ही सांगून आदेश काढायला लावले तातडीचे, सूचना द्यायला लावले. नाही ऐकलं ना यांना चौकशीत बसून ना यांना सस्पेंड करून टाका. खरं सांगतो, गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणार होतं, कारण गोरगरीब जनता तुमचा शब्द खाली पडू देत नाही. तिघांचा पण, मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री साहेब असतील, तुमचा शब्द ही जनता खाली पडू देत नाही. आणि जनतेचाच वाटोळं होणार असला ना, खरंच सस्पेंड करा. आमची इच्छा नाही यांच्या अन्नात माती कालायची, कारण एक तर नोकरी मिळत नाही. पण यांना जर काही पैसे फिसे घेऊन असा काय अंदाज असेल यांचा, नोटा कमायचा काय अंदाज असेल गरीबाकून, पैसे दे नाही तर मग तुला व्हॅलिड देत नाही, प्रमाणपत्र देत नाही, कुणबी प्रमाणपत्रात नोंदी निघाल्या तरी देत नाही. हे हे उदाहरण आहे, सत्य उदाहरण आहे तुमच्या फुलंब्रीचं. एक जण जो नोंदी आहेत तरी देत नाहीत. मला वाटतं काळे नाव आहे त्यांचं, काळेच का ते दोन भाऊ सरपंच, दोन भाऊ सारखे दिसते, त्यांचं नाव काय आहे?
काळे काळेचे
नाव म्हणजे मंत्री महोदयांना माहीत झालं पाहिजे मॅडम काय.
काळे काळे मी देतो आहेत.
Bureau report, S B N Marathi, Jalna.